तेव्हा कळेल त्या थोरांची गोष्ट. इतिहास उघडून बघा तेव्हा कळेल त्या थोरांची गोष्ट की केवढे महावीर होते ते, त्यांनी केवढे काम केले आपल्या या महाराष्ट्रासाठी. मित्रांनो, तसेच एक माणूस स्वर्गवासी श्री वसंतराव नाईक यांचा जन्म 1 जुलै 1913 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील एका छोट्याशा गावी झाला. मित्रांनो, त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले आणि 1940 मध्ये ते कायद्याचे पदवीधर झाले. सुरुवातीला ते पंजाबराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गुजरात यवतमाळ येथे वकिली केली. त्यानंतर ते थोडं थोडं करून मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, लहानपणापासून त्यांना शेतीची व सामाजिक कार्याची फार आवड होती. त्यांनी सलग 11 वर्ष मुख्यमंत्री पद भूषवले. मित्रांनो, त्यांना झाडाझुडपांची पण फार आवड होती. शेतीची जर आवड असेल तर झाडाझुडपांची का नाही? किती छान होते ना ते. ते पण आपल्या बंजारा समाजातीलच होते. त्यांनी आपल्या या समाजासाठीच नव्हे तर आपल्या या महाराष्ट्रासाठी अनेक कामे केली. मित्रांनो, त्यांनी अनेक झाडे लावली आणि त्यांनी अनेक झाडे लावली. ते जेव्हा 1940 मध्ये कायद्याचे पदवीधर झाले तेव्हा त्यांनी जेव्हा जिथे वकिली केली तिथे पण अनेक झाडे लावली असं पण सामोरे येतं. मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर आज या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांची जयंती साजरीच करत असतील हे पण कळेलच, कारण की त्यांनी एवढे थोर काम जे केले आहेत ना, त्यांनी जर एवढे थोर काम केले असतील तर त्यांची जयंती का साजरी नाही होणार? नक्कीच होणार. मित्रांनो, मी तर असा प्रयत्न करेन की त्यांच्याविषयी जास्तीत जास्त माहिती घेऊन त्यांच्याविषयी पुढच्या वेळेस जास्तीत जास्त बोलण्याचा मी फार प्रयत्न करेन. धन्यवाद.